हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर कसे आहात तुम्ही सगळे? चला तर आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत डाळ खिचडी. डाळ खिचडी ही पातळ असते, पण मी आज थोडी आपण जशी नॉर्मल खिचडी करतो तशा प्रकारे डाळ खिचडी करणार आहे. तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करा, खूप छान लागते. तर मी खिचडीला जे साहित्य लागणार आहे ते सर्व कट करून घेतलेलं आहे. म्हणजेच बटाटं, कांदा, हिरवी मिरची, पत्ताकोबी, टोमॅटो आणि कोथिंबीर. पत्ताकोबीच्या ऐवजी तुम्ही फ्लावरसुद्धा घालू शकता, म्हणजेच फुलगोबीसुद्धा घालू शकता. त्यानेसुद्धा खिचडी खूप छान लागते. आणि तुम्हाला आणखी दुसऱ्या कोणत्या भाज्या आवडत असतील तर तुम्ही त्यासुद्धा घालू शकता. म्हणजे आपली डाळ खिचडी ही एकदम हेल्दीसुद्धा होते. तर सुरुवातीला मी इथे कढई गरम करून घेतली गॅसवरती. त्याच्यामध्ये हवं तेवढं तेल घाला. मी दोन ते तीन पळ्या तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जिरेची फोडणी घातली.
तेल छान गरम होऊ दे.
जिरे तडतडले की त्याच्यामध्ये नंतर अद्रक लसूण खोबऱ्याची पेस्ट घातली आणि ती पेस्ट आपल्याला थोडीशी परतून घ्यायची आहे. आणि ती पेस्ट परतल्यानंतर त्याच्यामध्ये हिरवी मिरची घातली. हिरवी मिरची मी मोठे मोठे तुकडे करून घातलेले आहेत, जेणेकरून आपल्या घरात लहान मुले देखील असतात तर ते सुद्धा खिचडी खाऊ शकतात. आणि नंतर लहान मुलं खिचडी खात असताना ते तुकडे आपण बाजूलासुद्धा काढू शकतो. या ह्याने मी ते मोठे मोठे करून टाकलेले आहेत. नंतर त्याच्यामध्ये घातला कांदा. तर मी इथे दोन कांदे कट करून घेतलेले आहेत मीडियम साईजचे. तर कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि कांदा परतल्यानंतर आपल्याला घालायचा आहे टोमॅटो. तर मी इथे एक टोमॅटो कट करून घातलेला आहे. तुम्हाला जर टोमॅटो खिचडीमध्ये जास्त आवडत असेल तर तुम्ही दीड टोमॅटो घालू शकता. आणि नंतर मी त्याच्यामध्ये पत्ताकोबी घातलेली आहे आणि कट केलेलं बटाटासुद्धा घातलेलं आहे. तर आता आपल्याला ह्या भाज्या चार ते पाच मिनिट फुल गॅसवरतीच परतून घ्यायच्या आहेत. भाज्या ह्या छान परतल्याने काय होते, खिचडीला सुद्धा सुद्धा टेस्ट छान येते. त्यामुळे आपल्याला ह्या भाज्या एकदम छान अशा परतून घ्यायच्या आहेत. आणि नंतर त्याच्यामध्ये घालायची हळद आणि तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मसाले घालू शकता. तर मी इथे जो आपला अंबारी सुहाना मसाला असतो ना तो घालते आणि मटन मसाला आहे तो एक घालते. मटन मसाल्याने काय होतं, खिचडीची टेस्ट ही खूप छान लागते, तुम्ही नक्की घालून बघा. आणि आपण जो घरी केलेला काळा मसाला असतो तो काळा मसाला घालते आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची, जेणेकरून खिचडीला खूप छान टेस्ट येते. तर मी कोथिंबीर घालून मसाले घातल्यानंतर छान असं परतून घेतलेलं आहे. मसालेसुद्धा आपल्याला एक ते दोन मिनिट मंद आचेवरच आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आणि नंतर त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाणी. तर मी ते एका वाटीची खिचडी करते, डाळ खिचडी, त्यामुळे मी इथे दोन दोन ते अडीच ग्लास पाणी घालते. आपण कुकरमध्ये करत असाल तर कुकरमध्ये आपल्याला पाणी कमी लागतं. कुकरमध्ये आपण एक वाटीची खिचडी केली तर आपल्याला एका वाटीसाठी एक ग्लास पाणी लागतं, म्हणजेच वाटीच्या हिशोबाने एक वाटी पाणी असेल तर अडीच वाट्या पाणी लागतं. पण इथे आपल्याला कढईमध्ये थोडंसं जास्त पाणी लागणार आहे. आणि आता मी थोडंसं चवीनुसार नमक घालते आणि छान असं मिक्स करून घेते. तर इथे तुम्ही कुठल्याही प्रकारचं तांदूळ घेऊ शकता. आणि मी इथे अर्धी वाटी तांदूळ घेतला आहे आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आहे. साल असलेली मुगाची डाळ घेतली आहे. साल असलेली मुगाची डाळ ही खूप पौष्टिक असते, तुम्ही बिना सालीचीसुद्धा घेऊ शकता. तर ही आपल्याला डाळ आणि तांदूळ आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर मी स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि आपल्याला उकळी आल्यानंतरच आपल्याला तांदूळ आणि डाळ टाकायचे आहे, जेणेकरून आपली खिचडी एकदम मोकळी आणि सुटसुटीत होते डाळ खिचडी. तर पाहू शकता काय करायचं, अर्ध झाकण ठेवायचं आणि गॅसची फ्लेम फुल करायची आणि थोडंसं मध्ये मध्ये हलवतसुद्धा राहायचं.
आणि आता सुरुवातीला
आणि आपली खिचडी अर्धवट शिजत आली की काय करायचं, आपल्याला गॅसची फ्लेम एकदम मंद करायची आहे आणि थोडीशी मिक्स करूनसुद्धा घ्यायची आणि झाकण पूर्ण ठेवायचं आहे. अगोदर आपण अर्ध झाकण ठेवलं होतं आणि आता आपल्याला काय करायचं आहे, झाकण हे आपल्याला पूर्ण झाकून ठेवायचं आहे, म्हणजे खिचडी आपली ही एकदम छान वाफते. तर खिचडी आपली तयार झालेली आहे, पाहू शकता तुम्ही एकदम सुटसुटीत आणि मोकळी झालेली आहे. तर सर्व करण्यासाठी एकदम रेडी झालेली आहे. ताटामध्ये काढल्यानंतर तुम्ही तूप टाकून खाऊ शकता, खूप छान लागते तूप टाकल्याने. तर आजच्या डाळ खिचडीची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला म्हणजे जे आपल्या चॅनलवर नवीन असतील ते सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त खा आणि मस्त राहा.